तुमची सेवा व्यवस्थित करून घेत जा. थोडा उशीर होतो, पण मला कसं वाटतं आईंना व्यवस्थित हे करायचं आपण, म्हणून मी व्यवस्थित सिस्टमॅटिक आई तुम्हाला तयार करत असते. जे कसं ना आईंची सेवा पद्धतशीर व्हावं, आईंना जेणेकरून आईच्या चरणी पोचवावी, आईंना मान्य व्हावी सेवा. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे जगन्माता, हे परमेश्वरी आई, भक्तवत्सल्य करुणाचा सागर आहे तू, दया आई, दयाची मूर्ती आहे तू. क्या होते बघा, हा देवीचा गर्भवास आहे. शाकंभरी नवरात्रामध्ये देवीला गर्भवासात जातात आहे ना आई. आज आईची ओटी भरलेली आहे. आई आईला षष्टीच्या दिवशी आईची ओटी भरलेली आहे. स्त्रीची सातव्या महिन्यात, देवीची सहाव्या महिन्यामध्ये, म्हणजे सहाव्या दिवशी आई गर्भवासात जातात ना, म्हणून सहाव्या दिवशी आईंना हे केलेलं आहे. बघा श्रीफळ आहे, आतमध्ये आवळे, लिंबू, बोरं सगळं फळं मिक्स करून आईंना ती ओटी बांधण्यात आलेली आहे. म्हणून आई.